आमचे मार्गदर्शक परममित्र माननीय श्री श्रावण परदेशी सर यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री सौरभ परदेशी, श्री पंकज पाटील, श्री धनाजी धुमाळ, प्रेरणा चौक, छत्रपती शिवाजीनगर, दगडी चाळ, मंगळवार पेठ, इचलकरंजी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. औरवाड ते गणेशवाडी रस्त्याची क्वालिटी कंट्रोलकडून तपासणी करा, स्वराज क्रांतीच्या कैलास काळे यांची मागणी. औरवाड ते गणेशवाडी दरम्यान या रस्ता सार्वजनिक बांधकाम विभागाकडून व ठेकेदारांच्या निष्काळजीपणाने अत्यंत निकृष्ट दर्जाचा केला असल्यामुळे अवघ्या काही दिवसातच उखडायला सुरुवात झाली आहे. त्यामुळे या रस्त्याची क्वालिटी कंट्रोलकडून तपासणी करून दोषी असणाऱ्या संबंधित अभियंते व कंत्राटदार यांच्यावर कारवाई करावी. या मागणीसाठी कोल्हापूर सार्वजनिक बांधकाम कार्यालयासमोर दहा ऑगस्टपासून बेमुदत धरणे व आमरण उपोषण करणार असल्याचं स्वराज्य क्रांती संघटनेचे जिल्हाध्यक्ष कैलास काळे यांनी निवेदनाद्वारे सार्वजनिक बांधकाम विभाग अधीक्षक अभियंता तुषार बुरुड, कोल्हापूर यांना दिले आहे.
दहा कोटी निधी खर्च करून अत्याधुनिक तंत्रज्ञानाने हा रस्ता करण्यात आला आहे. पावसाळ्यामध्ये हा रस्ता खराब होणार नव्हता, मात्र दोन महिन्यापूर्वी केलेला हा रस्ता आता उखडण्यास सुरुवात झाल्यामुळे या रस्त्याचे काम निकृष्ट झाल्याचे निदर्शनास येत आहे. रस्त्यावर आत्तापासूनच खड्डे पडू लागल्याने सार्वजनिक बांधकाम विभागाला खड्डे भरण्याची वेळ आली आहे. या कामात कनिष्ठ अभियंत्याने भ्रष्टाचार केला असल्याचे निवेदनात म्हटलं आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणात रस्त्यासाठी निधी वापरूनही रस्ता दोन महिन्यात खराब होत असल्यामुळे या कामाबाबत शंका निर्माण होत असून क्वालिटी कंट्रोलकडून तात्काळ या रस्त्याची तपासणी करून संबंधित अभियंते व कंत्राटदारावर कारवाई करावी अशी मागणी स्वराज्य क्रांती संघटनेकडून करण्यात आली आहे. यावेळी स्वराज्य क्रांती संघटनेचे संस्थापक अध्यक्ष आदम मुजावर व तालुका अध्यक्ष गजानन पवार हे उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी कुरुंदवाडहून इजाज खान पठाण.